गडचिरोली स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. महाराष्ट्र राज्याने प्रतिबंधित केलेल्या सुगंधित तंबाखूचे उत्पादन करिता लावलेल्या अवैध कारखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. घटनास्थळावरून एकूण 7,84,200 रुपया किमतीचा मुद्देमाल जप्त. महाराष्ट्र शासनाने सुगंधित तंबाखू उत्पादन, विक्री आणि वाहतुकीवर प्रतिबंध केला आहे. गडचिरोली जिल्ह्यात देखील सुगंधित तंबाखूचे उत्पादन, विक्री आणि वाहतूक करणाऱ्यांवर अंकुश बसावा या उद्देशाने पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल यांनी गडचिरोली जिल्ह्यातील प्रतिबंधित सुगंधित तंबाखू, अवैध दारू, जुगार आणि इतर अवैध व्यवसायांवर प्रभावीपणे कायदेशीर कारवाई करण्याची जबाबदारी स्थानिक गुन्हे शाखेकडे सोपवली आहे. काल दिनांक 2/9/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की दिनांक 15 दिवसांपूर्वी मौजा डार्ली, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथील सौ रेखाबाई सडमाके यांच्या राहत्या घरी आरोपी नामे ओमप्रकाश गेडाम, राहणार डार्ली, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली आणि इतर चार इसम यांनी मशीनच्या सहाय्याने सुगंधित तंबाखूचे उत्पादन करण्याकरिता अवैध कारखाना सुरू केला होता, अशी सदर खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक मौजा डार्ली येथे रवाना झाले. गोपनीय माहितीमध्ये नमूद महिला नामे सौ रेखाबाई सडमाके, वयवर्ष 42, राहणार डार्ली, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली यांच्या घरी पोहोचून सर्व कायदेशीर प्रक्रियेस अनुसरून पोलीस पथकाने त्याच्या घराची पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्या घरामध्ये सुगंधित तंबाखूने भरलेल्या टिनाच्या डब्यांचे विविध बॉक्स, सुगंधित तंबाखूचे उत्पादन करण्याकरिता आवश्यक असणारे साहित्य मिळून आले. सर्व सुगंधित तंबाखू आणि साहित्य जप्त करण्यात आले असून त्यामध्ये खालीलप्रमाणे साहित्य मिसळून आलेले आहे. दोन राखाडी रंगाच्या बॉक्समध्ये 65 नग मजा, 108 हुक्का, शीश तंबाखू कंपनीचे भरलेले 200 ग्रॅम वजनाचे टिनाचे डबे, प्रति डबा अवैध विक्री किंमत 2000, याप्रमाणे एकूण 1,30,000 रुपये. मजा 108 हुक्का, शिशा तंबाखू कंपनीचे 10 खरड बॉक्स, प्रत्येकी बॉक्समध्ये 50 ग्रॅम वजनाचे 10 नग टिनाचे डबे, असे एकूण 100 नग टिनाचे डबे, अवैध विक्री किंमत 300 प्रमाणे किंमत 30,000 रुपये. पांढऱ्या रंगाच्या चुंगळीमध्ये कच्चा तंबाखू असलेले 24 नग चुंगळी, प्रत्येकी चुंगळीमध्ये 3 किलोग्रॅम वजनाचे 96 प्लास्टिक असे 288 किलोग्रॅम, अवैध विक्री किंमत 1000, याप्रमाणे एकूण किंमत 2,88,000. असे निळ्या रंगाची 200 ग्रॅम वजनाचा मज्जा हुक्का शिशा तंबाखू पॅकिंग करण्याची लोखंडी मशीन, अंदाजे किंमत 80,000 रुपये.
रुपये. 50 ग्रॅम वजनाचा मजा 108 हुक्का शिशा तंबाखू टिनाचा डबा पॅकिंग करण्याची इलेक्ट्रिक मोटर असलेली लोखंडी मशीन, अंदाजे किंमत 1,10,000 रुपये. होला हुक्का शिशा तंबाखू प्लास्टिक पिशवी पॅकिंग करण्याची लोखंडी मशीन, अंदाजे किंमत 65,000 रुपये. हिमालया ब्लॅक क्लोजर प्लास्टिक चुंगळी शिलाई मशीन, अंदाजे किंमत 50,000 रुपये. इलेक्ट्रिक वजन काटा, अंदाजे किंमत 15,000 रुपये. होला हुक्का शिशा तंबाखू पॅकिंग करण्यासाठी वापरलेली फिलिप्स कंपनीची हेअर स्ट्रेटनर दोन नग, किंमत एकूण 2,000 रुपये. याप्रमाणे 4,000 रुपये. इतर रिकामे टिनाचे डबे, टिनाच्या डब्याला सील करण्याकरिता वापरल्या जाणारे सील, टिनाचे गोल झाकण, प्लास्टिक टेप, चिकटपट्टी, पांढऱ्या रंगाचे नायलॉनच्या पट्ट्या, कागदी खरड्याचे बॉक्स, प्लास्टिक हिरव्या रंगाची प्लास्टिक पिशवी, प्लास्टिक पाऊच, स्टिकर्स इत्यादी साहित्य, अंदाजे किंमत 12,200 रुपये. असा एकूण 3,31,000 रुपयांचा अवैध सुगंधित तंबाखूचा साठा आणि एकूण 4,53,200 रुपयेचा सुगंधित तंबाखू तयार करण्याकरिता लागणारी मशीन आणि इतर साहित्य मिळून एकूण 7,84,200 रुपये किमतीचा मुद्देमाल घटनास्थळावरून जप्त करण्यात आला आहे. याबाबत अन्न आणि औषध प्रशासन विभाग गडचिरोली यांनी पोलीस स्टेशन आरमोरी येथे आरोपितांविरोधात अपघात क्रमांक रिपीट. याबाबत अन्न व औषध प्रशासन विभाग गडचिरोली यांनी पोलीस स्टेशन आरमोरी येथे आरोपितांविरोधात अपराध क्रमांक 0348/2025, कलम 59 I, 26(2) I, 26(2) IV, 27(3) E, 3(1) ZZ IV, अन्न सुरक्षा मानके अधिनियम 2006 सह कलम 3, 5, 275, 274, 223, 123 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपी नामे ओमप्रकाश शंकर गेडाम याला पोलिसांनी अटक केली आहे. तसेच इतर चार आरोपी फरार असून त्यांचा शोध घेणं सुरू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष कडाळे, पोलीस स्टेशन आरमोरी हे करत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान श्री एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन श्री गोकुल राज जी यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री अरुण फेगडे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान दौड, पोलीस हवालदार प्रेमानंद नंदेश्वर, पोलीस अंमलदार राजकुमार खोब्रागडे.